Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रावेर तालुक्यात अभोडा येथे सोमवार दिनांक एकतीस रोजी चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा गळा दाबून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली आहे. पत्नीचा खून करून पती हा स्वतःहून रावेर पोलीस ठाण्यात हजर झाला. रावेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात आशा संतोष तायडे वय अडतीस, राहणार आभोडा, तालुका रावेर असे मयत महिलेचे नाव आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
रावेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमोरा गावातलं एका माणसं आहे संतोष तायडे, यांनी ह्यांच्या पत्नीचा चारित्र्यावर संशय घेऊन त्यांचा गला दाबून काल रात्री चार वाजता त्यांना मारलेले होते. त्याच्यानंतर सकाळी सहा वाजता स्वतः पोलीस स्टेशन रावेर पोलीस स्टेशनला हजर झाला. त्यांनी अशा गोष्टी त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांना सांगितल्यावर त्यांचं सांगण्यावरून पंचनामा आणि पुढील एफ आय आर करण्यात आलेलं आहे, आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.